ताजमहल भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर ऐतिहासिक इमारत त्याच्या आकर्षक वास्तुकलेसाठी आणि ऐतिहासिक महत्वासाठी जगभरात ओळखली जाते पण ताजमहालाच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेल्या गाजलेल्या सौंदर्याच्या पलीकडे काही गुपित्य आणि रहस्य दडली आहेत जे आजही आणसुलजी आहेत त्याच्यातून एक मुख्य आकर्षण म्हणजे ताजमहालाच्या बंद दरवाजांमागील गुप्त रहस्य ताजमहालाच्या काही भागांमध्ये बंद दरवाजे आहेत ज्यांचा प्रवेश सामान्य पर्यटकांना नाही या बंद दरवाज्यांच्या मागे काय आहे याबद्दल अनेक अटकळा आहे काही लोकांच्या मते ताजमहालातील या गुप्त भागांमध्ये ऐतिहासिक कागदपत्रे खजिना आणि त्या काळी महत्वाची आहेत नजरेपासून दूर ठेवले गेले आहे मुमताज महल आणि शहाजाची कबरे या तहकाण्यात आहे असे सांगितले जाते की त्या तहकाण्याचे आणखी काही गुप्त भाग असू शकतात ज्यांची माहिती बाहेर आलेली नाही या भागांमध्ये असलेले रहस्यमय कागदपत्रे आणि वस्त्र अजूनही एक घन रहस्य बनून राहिलेले आहे काही इतिहासकारांचे मत आहे की शहाजने मुमताज महलच्या कबरच्या जवळ जवळच स्वतःसाठी एक दुसरी तयार केली होती हे सांगितले जाते की त्याने परिसरात एक भव्य समाधी योजना केली होती मात्र हे प्रकल्प कधीही पूर्ण झाले नाही यामुळे ताजमहालाच्या गुप्त भागात असलेली दुसरी कब्र अजूनही एक रहस्य आहे ताजमहालाची वास्तुकला जगप्रसिद्ध आहे पण तिच्या रचनांमध्ये काही खास गोष्टी आहेत ज्यांना समजून घेणं कठीण आहे त्याचे वास्तुशास्त्र असं आहे की ताजमहल महाला प्रतिबिंब जलात दिसतो जो त्याच्या सौंदर्याला अजून वाढवतो याशिवाय ताजमहालात वापरलेली काही इमारत साहित्य आणि संगमरवरी दगड यावरही संशोधनाची आवश्यकता आहे ताजमहालाच्या काही काही भागात गुप्त सुरंग सुरंग शक्यता आहे लोकांच्या मते हे ताजमहाला इतर किल्ले आणि महालांशी जोडतात यामुळे शहाजा आणि मुमताज महल यांच्या शवयात्रांना मदत होण्याची शक्यता होती असे मानले जाते पण आज त्यात या सुरंगाचा ठोस पुरावा उपलब्ध झालेला नाही ताजमहालाच्या इतिहासाची संबंधित असलेले अनेक कागद अदृश्य आहेत या कागदपत्रांमध्ये ताजमहालाच्या निर्मितीच्या कर्तृत्वाची माहिती त्याच्या वास्तुशास्त्राची योजना आणि इतर ऐतिहासिक बाबी समाविष्ट असू शकतात मात्र यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत किंवा त्यांना गुप्त ठेवले गेले आहे के केवळ एक इमारत नाही तर त्यात अनेक गुपिते रहस्य दडलेली आहेत त्याच्या बंद दरवाजांमागे असलेल्या गुप्त भागांमध्ये असलेले इतिहास आणि वस्त्र त्याच्या वास्तुकलेतील अनोखे पैलू आणि शहाज आणि मुमताज महल यांच्याशी संबंधित रहस्य अजूनही अनसुलजी आहेत यामुळे ताजमहल नुसता ऐतिहासिक दृष्ट्या महत्वाचा नाही तर एक गहन रहस्य असलेले ठिकाण देखील आहे त्याचे अनावरण भविष्यात होऊ शकते